निसर्गाचा लहरीपणा आता पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कुठे कडाक्याचे ऊन तर कुठे पावसाची शक्यता. भारतीय हवामान विभाग म्हणजेच IMD ने महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळ स्थिती आणि उत्तर भारतातील पश्चिम विक्षोभ यामुळे हवामानात मोठे फेरबदल होणार आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे, जाणून घेऊया सविस्तर रिपोर्टमध्ये.
हवामानात अचानक मोठा बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मध्य हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र झाल्यामुळे 18 फेब्रुवारीपर्यंत हे संकट अधिक गडद होऊ शकतं. दुसरीकडे अफगाणिस्तानवरून येणाऱ्या पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतातील बर्फवृष्टी आणि पावसाचा अंदाज आहे. हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये हिमवर्षाव होईल, तर पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासाठी चिंतेची बाब म्हणजे गुजरात आणि कर्नाटकासह राज्यातही कमाल तापमान सामान्यांपेक्षा 2 ते 4 अंशांनी जास्त राहण्याची शक्यता आहे. मध्य भारतात पुढील 3 दिवसात किमान तापमानात वाढ होणार असून अचानक येणाऱ्या या बदलांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर आणि शेतीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. नागरिकांसाठी खबरदारीच्या सूचना. शेतकऱ्यांसाठी पीक संरक्षण, काढणीला आलेली पिके सुरक्षित ठिकाणी हलवा किंवा ताडपत्रीने झाकून ठेवा. फवारणी टाळा. वादळ आणि पावसाचा अंदाज असेल तर कीटकनाशक फवारणी पुढे ढकला. पशुधन, पाळीव प्राण्यांना पावसापासून वाचविण्यासाठी सुरक्षित गोठ्यात बांधा. वीज कोसळण्याची भीती असल्याने झाडाखाली बांधू नका. ग्रामीण आणि शहरी नागरिकांसाठी आरोग्याची काळजी. तापमान कमी जास्त होत असल्याने सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो. पुरेसे पाणी प्या. प्रवास टाळा. वादळी वाऱ्यांच्या वेळी जुन्या इमारती, झाडे किंवा विजेच्या खांबाजवळ उभे राहू नका. इलेक्ट्रॉनिक वस्तू, विजांचा कडकडाट सुरू असताना घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद ठेवा. उष्माघात, उन्हात बाहेर पडताना डोक्याला रुमाल किंवा छत्रीचा वापर करा.
तर एकीकडे उष्णता वाढत असताना दुसरीकडे पावसाचे सावट असे दुहेरी संकट सध्या समोर आहे. विशेष म्हणजे 18 ते 22 फेब्रुवारी दरम्यान दक्षिण भारत आणि मध्य भारतात जोरदार पावसाचा जोर असेल. नागरिकांनी हवामानाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडावे आणि स्वतःची काळजी घ्यावी.